हॅलो, परत एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण गॅसबद्दल बोलणार आहोत. हो, मला तीन ते साडेतीन महिने गॅस जातो, कारण मी बर्नर व्यवस्थित ठेवते आणि जिथून गॅस प्रोव्हाइड होतो खालून तिथे तिथलचं साफ करायचं, तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. ते पिनाच्या साहाय्याने आपण साफ करायचं आहे. पहिल्यांदा आपण बर्नर साफ करूया. बर्नर साफ करायची एक छान वेगळी ट्रिक तुम्हाला मी आज सांगणार आहे, ती तुम्ही कुठेच नसेल पाहिली. तर बघा, चला आपण आज सुरुवात करूया. आता बर्नर आता मी काढून घेतले आहेत. आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आता आपल्याला लिंबू लागते. लिंबू, मीठ आणि सोडा हे आपल्याला तीन इन्ग्रेडियंट लागतात आणि एक एक्सपायर झालेली कोणतीही गोळी तुम्ही घेऊ शकतात. आता काय काय कशात मिक्स करायचं ते तुम्हाला सांगते. बर्नर बघा, माझे किती बर्नर खराब झाले आहेत, एकदम काळे काळे झाले आहेत. तुम्ही आताचे बर्नर पहा आणि साफ झाल्याच्यानंतर बर्नर तुम्हाला दाखवते. तर आता पाणी घेते. पाण्यामध्ये आपल्याला लिंबू हे पिळायचं आहे. तुम्ही एक लिंबू पण घेऊ शकता, तर जास्त तुमचे मोठे मोठे, कारण साईज बर्नरच्या साईजवर डिपेंड असतं. माझे बर्नर जरा छोटे छोटेच आहे, त्यामुळे मी अर्धा लिंबू हे घेते आहे. अर्धा लिंबू पिळायचं आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. आता आता मीठ तुम्ही अर्धा चमचाच टाकू शकता, जास्त नाही मीठ टाकायचं, अर्धा चमचाच टाकायचं. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे बर्नर टाकून द्यायचे. हां, बर्नर टाकायच्या आधी आपल्याला एक्सपायर झालेली कोणती कोणतीही गोळी तुम्ही घेऊ शकता एक्सपायर झालेली, तर ती गोळी त्यामध्ये टाकायची. गोळीची आणि नंतर आपण वरून त्यात सोडा टाकतो, त्याची रिॲक्शन होते आणि त्यामुळे हे बर्नर एकदम छान निघतात. आता तुम्ही पुढे बघतानाच की कसे कशा प्रकारे निघत आहेत. आता आपल्याला ते बर्नर त्यात टाकून द्यायचे आहेत. आपल्याला सोडा हे आपल्याला पाच मिनिटांनी टाकायचं आहे. पाच मिनटं हे असंच ठेवायचं आणि पाच मिनिटांनी आपल्या वरून सोडा. आता त्यात त्या पाण्यामध्ये आपण मी बर्नर टाकले आहे तरी पण त्या त्याचा चेंज झाला आहे कलर, त्यामुळे याच्यासोबत पण रिॲक्शन होते. आणि वरून सोडा टाकल्याच्या नंतर तर एकदम भारी बर्नर हे निघतात आपल्याला. अगदी थोडाच वेळ आपल्याला नंतर घासायला लागतात. बघा, आता मी सोडा टाकला आहे. सोडा टाकल्याच्या नंतर एक पाचच मिनटात त्याचा फेस निघायला लागतो आणि त्याची रिॲक्शन व्हायला लागते. ते एकदम म्हणजे असं क्लिनिंगचं काम करतं. हे जी ही नवीन ट्रिक आहे, ती मी काय कुठेच नसेल पाहिली, कारण कोणतीही एक्सपायर झालेली गोळी गोळी एक्सपायर झाली की त्याचं काम संपतं, मग ते काम हे असं साफ करण्यात जातं. बघा, आता एकदम फेस निघाला आहे, त्याची रिॲक्शन होत आहे. आपल्याला दहा ते पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं जास्तीत जास्त तुम्ही हे ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला लगेच याला घासायचं आहे. आपले को कोणताही स्क्रबर वगैरे काही असेल ना तर त्याने आपल्याला घासायचं आहे. आता हे मी दहा मिनिट दहा ते पंधरा मिनटं ठेवते आहे.
आपले
बर्नर साफ असले तरच आपल्याला गॅस हा जास्त दिवस जातो. आता दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. हे बर्नर बघा, पहिल्यापेक्षा तरी थोडेसे क्लीन दिसत आहेत. आता ह्याचा घासल्याच्या नंतर म्हणजे एकदम सॉफ्ट हाताने घासायचं, जास्त जोर लावून पण घासलं नाही ना तरी पण चालेल. आता मी ह्याला घासून घेत आहे. आपलं कोणतंही घासणी, स्क्रबर काही असेल किंवा जो टूथपेस्ट आपण दाताला वापरतो तो ब्रश असतो ना, त्याने पण घासू शकतात, खराब झालेला ब्रश असेल तर. बघा, आता इझी फक्त मी थोडंसं घासून घेत आहे, तरी पण तुम्ही रिझल्ट पाहू शकता किती क्लीन निघत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण केलं ना तर तुमचे पण बर्नर हे नक्कीच क्लीन निघतील आणि तुमचा पण गॅस साडेतीन चार महिने असं आरामात जाऊ शकतो. आता गॅस हे जास्त दिवस जाण्याचं कारण आपले लोकं असतात घरातली घरातली माणसं किती आहे त्यावर गॅसचं वापर कसा होतो त्यावर डिपेंड आहे की किती महिने जाईन. आता आमच्या इथं पहिले आम्ही दोघंच जण असायचो, त्यामुळे मी आणि माझे मिस्टर, त्यामुळे आम्हाला चार महिने पण गॅस जायचा. पण आता हळूहळू फॅमिली वाढत चालली आहे, माझा भाऊ पण इथेच असतो, त्यामुळे आम्हाला तीन महिने तरी आरामात जातोच गॅस. मी असंच करते कायम, तुम्ही पण आता बघा. खालून पण आपल्याला छानपैकी घासायचे आहेत आणि वरून पण घासायचे आहेत. आता मी छानपैकी घासले आहेत आणि आता नळाच्या खाली आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही पाहू शकता रिझल्ट समोरच आहे, तरी मी एवढे जोर लावून घासले नाही तरी पण हा रिझल्ट आहे. एक बर्नर हे माझं खराबच होतं आधीचं, बघा समोरचं बर्नर एकदम छान नव्यासारखं झालं आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या ट्रिकने तुम्ही जे वरचे एकदम क्लीन आणि छान झाले आहेत माझे बर्नर. आता आता मी तुम्हाला दुसरी ट्रिक सांगणार आहे. खालून जिथून गॅस प्रोव्हाइड होतं तिथालची नळी आपल्याला नेहमी साफ ठेवायची आहे. आपल्याला गॅस अधूनमधून हा क्लीन करायचा आहे. आता बघा हे वरचे जे आहेत ना याला पण आपण तसेच प्रकारे साफ करू शकतो. एकदम इझी हे पण निघून जातात, तुम्ही पाहू शकतात. आता आपल्या तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट आहे, एकदम इझी निघत आहे ते. म्हणजे व माझं थोडंसं खराब झालं आहे जास्त, कारण ही शेगडी खूप वर्षापूर्वीची आहे, अगदी बारा वर्षापूर्वीची असेल ही शेगडी आणि तशीच आम्ही इकडे आणली होती, त्यामुळे ही जरा खराबच आहे, पण इझी एकदम सगळं निघलं आहे. याचं थोडंसं राहिलं आहे, आता ते मी नंतर चाकूच्या साहाय्याने काढेल. तुमचे पण जर एवढेच खराब झाले असेल तर त्याला एक दिवस तसंच ह्या पाण्यामध्ये राहू द्या. म्हणजे एक दिवस राहिल्याच्या नंतर जास्त जास्त वेळ राहिल्याच्या नंतर कसं ल जास्त रिॲक्शन होते किंवा जास्त ते साफ होऊ लागतं. आता माझ्याकडे टाईम नव्हता त्यामुळे मी थोडं लवकर आवरत होते. आता ही गॅसची खालचे जे पाईपलाईन असते ना तिथालची ट्रिक तुम्हाला सांगते. पहिलं तर गॅस हा खालून बंद करायचा, वरचं सगळं बर्नर वगैरे सगळं काढायचं. आणि आता ही अशी सेफ्टी पिन असते ना, ही अशी ही सेफ्टी पिन पाहिजे आपल्याला. पहिले तर गॅस बंद करायचं हे मस्ट आहे, तुम्ही नक्की गॅस बंद करा, नंतर बाकीची प्रोसेस करा. आपल्याला गॅस हा उलटा करून घ्यायचा आहे आणि खालच्या ज्या नळ्या असतात ना तिथून गॅस हा प्रोव्हाइड होतो, तिथून गॅस आपल्याला येतो, त्यामुळे तिथं साफ असणं गरजेचं आहे. जर तिथेच खराब वगैरे झालेलं असेल तर सगळा गॅस हा वेस्टेज जाणार किंवा स्लो चालणार, आपला गॅस असतो तो स्लो चालणार. आता ह्या पिनाला मी अशा प्रकारे फोल्ड केलं आहे थोडंसं समोरच्या साईडने आणि समोर बघा दिसतं आहे होल, तिथून आपल्याला गॅस येतो. तर त्या होलमध्ये जी ख जी काही खराब घाण असेल, खूप घाण असते. आता मी हे एक महिना जवळजवळ साफ केला नाही आहे, त्यामुळं हे किती घाण दिसते. मी सगळा गॅस आज क्लीन करून घेतला आहे. आपल्याला तिथे जास्त अंधार वगैरे पडतो, त्यामुळे टॉर्चच्या साहाय्याने तिथे जे काही खराब असेल ना ते आपल्याला सहा सगळं काढायचं आहे.
दोन्ही पण बर्नरमधले जे पाईपलाईनमधले ते खराब घाण असते ते आपल्याला काढायची आहे. आणि ह्या पाईपलाईनला नेहमी क्लीन ठेवा. तुम्ही ब्रशनी वगैरे कशाने पण क्लीन ठेवू शकता. यामुळे आपला गॅस पटकन वरती येतो आणि आपला फास्ट हा गॅस चालतो. स्लो स्लो जर चालत असतो ना तो तो हाच प्रॉब्लेम असतो, कारण खाली खूपच खराब असतं. हे नेहमी हप्त्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा असं करत जा तुम्ही. मी पण नेहमी करते, पण आता खूपच गावावरून आल्याच्यानंतर गावाला आता दोन महिने होतं, त्याच्यानंतर ह्याच नाही केलं, त्यामुळे हा गॅस एवढा खराब झाला आहे.
साफ.
आता मी ह्याला छानपैकी आज क्लीन करून घेतला आहे वरचं सगळं. आता बघा हे सगळं माझं झालेलं आहे. या प्रकारे तुम्ही तुमचा गॅस हा वाचवू शकता, जास्त दिवस हा आपला गॅस जाऊ शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. चला भेटू उद्या, बाय.